तर प्रवाशांवर अन्याय होणार नाही, प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं हे वक्तव्य समोर येत आहे. एस टी भाडेवाढीवरून आज दिवसभरच सगळ्याच राजकीय नेत्यांनी आरोप प्रत्यारोप केल्याचं चित्र पाहायला मिळालं.
की जी काही दरवाढ किती वर्षानंतर झालेली आहे. शेवटी एस टीमध्ये कोणाला प्रवास करायचा आहे? सर्वसामान्य लोकांना. आणि म्हणून एस टीला देखील प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. कुठल्याही प्रकारचं सर्वसामान्यांवर अन्याय होईल असं कुठलंही काम सरकार करणार.
तर एस टीची ही भाडेवाढ अपेक्षित असल्याचं सत्ताधारी म्हणतायत, तर विरोधकांनी मात्र एस टी भाडेवाढीवरून सर्वसामान्यांना कसा त्रास होऊ शकतो हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला.